मोरया जाय उदो उदो पकी मच्छी भेटू दे पकी. काय केंड?
बफर फिश.
ये ये केंड बोलतात ना, आमच्याकडे चेंड बोलतात.
चेंड बोलतात.
बफर फिश.
हो.
याला जसं तुम्ही हात लावाल ना
हा.
फुगल बलून सारखा.
हा?
बलून सारखा बलून.
बघू बघू. हो रे फुगला. झाली तयारी. तिकडं पेस्ट करायला घेतली, आला लसूण पेस्ट. इकडं मा- मच्छी साफ करतात आणि इकडं आता उमेदा गॅस लावतो.
इथे मच्छी फ्राय होते आणि इथे गरम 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 मच्छीचा आस्वाद घेताना Pankaj Thakur.
गरम तेच होते.
<laughs> इथे मच्छींचं माट चालू आहेत.
मोठा.
तुमच्या सगळ्यात मोठा कोण?
पाहुणा आहे ना?
मी.
नाही, मी पाहुणा आहे ना.
पहिला माझा मान.
पाहुणे आणि मेवणे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आता आम्ही आलोत, कुठे आलो?
कुठे आहोत?
बंदरावर आलोत, बंदरावर.
बंदर.
आणि विषय असा आहे की आम्ही चाललोय मच्छी पकडायला बोटीत.
बोटीत.
आणि इकडं इकडं बघा सर्व सामान आणलंय, पत्रवाली, भाकरी, म्हणजे बोटीतच मच्छी पकडू आणि बोटीतच बनवून खाऊ.
बोटीत हा, आणि अजून सामान तिकडे वहिनींनी घेतलंय.
हो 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 आम्ही जस्ट आलो आणि ब्लॉगला सुरुवात केली. बघूया आता किती आतमध्ये जायचं आहे आणि किती नाही. पहिलाच एक्सपिरियन्स आहे असा, म्हणजे श- तलाबीला जातो पण बोटीत लाईव्ह मच्छी म्हणजे पकडून.
बोटीत जाऊन पकडून, म्हणजे आम्ही पकडणार पण आहोत.
हो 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 ही तुला जसं सगळं येतंय, मच्छी पकडून साफ करून जागेवर रेडी करायचं काय.
हा.
सो चलो, आपली गँग कुठं आहे बघूया सर्वात आधी.
आणि आम्ही काय काय सामान घेतले बघा. तयारी के साथ जा रहे, कुछ नहीं मिला तो लेस खाएंगे.
दंडा आणले.
हा.
नाही भाई, भेटल. रात्र गेली तरी चाल, काय दुसऱ्या दिवशी येऊ.
काय माहिती आहे, यांना दोघांना बाहेर करलाय, संसार घेऊन चालत.
सगळा घेऊन चाललो ना आता येतो.
काय काय घेतले बघा, टोपा, ताटा सगळा.
ही खोली.
इकोली काय?
आता इथंच मुक्काम महिनाभर.
अजून
इथं मस्त ताजी ताजी मच्छी काढायची ना खावायची.
हा. चला चला चला.
आपली होडी कंची आहे? आपली बोट कंची आहे?
आपली कोणती आहे दादा?
आपल्याला दोन बोट, एक तिथं एक आहे, तिथून जाते तिथे एक बोट आहे, दोन बोट
अच्छा, म्हणजे वाया वाया.
ओके वाया वाया.
म्हणजे एक मच्छी पकडासाठी, म्हणजे ताजी ताजी.
काय बोलतो?
प्लॅन करने का तो बडा.
ये.
आणि आपण सेपरेट बघायला. मी मच्छीच्या जाईल.
चला चला चला.
बोट आलेली आहे आमची धक्क्यावर आणि आता आम्ही चाललोय तयारीशी. शेगडी बिगडी घेतली पद्धतशीर. चला पटापट, चला चला.
चला. चला.
सगळा सामान बिमान घेऊन चालून काय.
येऊ दे लवकर, येऊ दे.
आणि दे.
आणे दे, आणे दे.
आज नवीन व- नवरीची वाट लावणार आहोत आम्ही.
हो, आले आले आले.
पाठीमागे नवीन नवीन नवरी आहे.
पाठीमागच्या काय यांचं आताच लग्न झालं का?
साखरपुडा झाली वाटतं ना.
साखरपुडा झालाय.
आलू आलू आलू.
घर मालक समोरचा.
चला.
चला चलो बाबा.
बघ तू ये पहिला ना चप्पल काढ. ए बाबा, वरी बघ कधी खाली ठेवली.
बाबा बाबा बाबा.
आता माझ्या बघ.
कसली आता माझ्या
डुलत. काय काय?
आता बघा वरी बघ कवरी आहे.
आता माझ्या बघ.
नाही रे नाही, चल चल चल.
ये घे ये घे ये घे.
थंडा घेतो मस्त की.
ये.
आता ये बोटींची दुसरे बोटीन काय?
हा ती बघ ती
याचा पायदेवी बोध आहे का?
ती गाडी.
ये काय
आलोत नाही.
काय काय?
मेहनत आहे, मेहनत आहे, मेहनत
अरे जागोशी तरी हल्ले, मेहनत आहे.
ना, हे बघ, हात दुखतात.
मेहनत काय ती काय मी का फुकाटचे येतात?
फुकटची मच्छी येते का तुला?
मग
घे.
नाही दादा ये, दादा ये. कसं काय?
परशीला आणि मी भिजणार नाही.
<laughs> आता मोटर चालू कर बघ.
थांबा ना, सगळे एक साईडला गेले, सगळे एक साईडला गेले.
हा?
थांबा वहिनी, तिकडे वा.
एक इकडे एक तिकडे काय?
मी डायरेक्ट तोंडा भरी पडल. आता मी चालवेल बघा, आता चालेल बघा होडी, आता होडी चालेल बघा.
हा बाबा, बसे बसे सटकशील. ये पायलट काय?
कशी आहे नेते तुम्हाला? चला, मजा येते का नाही?
आता उलटी व अशी व. हा जाम फास्ट चालवतस.
जाम बसाल ये.
मजा येते का नाही?
हा मग हे बघ, हे बघा
रास मजा. अरे बाबा बस.
मा मागण पडला असता सगळा.
आता पडलं असतं, आता पडलं असतं बाबा.
काय भाऊजी भेटला का नाही काय?
हे बघा ही बोट आहे आपली, या बोटीत जायचं.
या आहे काय?
ही मच्छीसाठी बोट आहे.
काय नाही ना,
ही मच्छीसाठी काय?
हा ही मच्छीसाठी आहे.
आपल्याला त्याच्यात जायचं.
हा तुम्हाला त्याच्यात जायचं आहे. तर हा आमचा मोहा कोळीवाडा.
मोहा कोळीवाडा.
हा आणि मोहा कोलीवाड्याची नवीन सून <laughs> तोंडणे दाखवी, नाव घ्यावं लागेल म्हणून.
दादा दादा मच्छी पकडतो त्याच्यात नाही थांबायचा.
ही बाई बाई हा
मच्छी पकडतो त्या बोटीत नाही थांबायचा.
याच्यात याच्यात
हा
यान मच्छी पकडायची आहे,
मग याच्यात थांबू ना.
मग त्याच्यात थांबवला काय?
थांबू
नको, त्याच्यात काही दिसणार नाही कशी पकडतात त्या.
हा, मग ते सोबतच असेल.
सोबतच असेल दोन्ही.
हा तर हा आमचा मोहा कोलीवाडा. हम्म प्रतीक कोली.
चला आता बोट शिफ्ट करतो आम्ही.
हा या बोटीत तुम्हाला कसं वाटलं?
ही लय भारी ही मच्छी पकडायला बोट आणि ही मजा बघायला.
मी चालवली बोट, आता मी ही चालवणार, ही चालव.
आता ही चालू.
चप्पल का ना तर पडशी. इथे ठेव. भाकरी
भाकरी बिकरी सगळा आणलाय.
याच्यात
काय मटन पण आहे? <laughs>
मटन
त्यांना भेटलं तर मटण तरी खाऊ.
मटन तरी खाव नाही भेटल ना आज.
मटन आहे, चिकन आहे, म्हणून मग ती आपली मंडळी अजून एक गाडी येते मटन चिकन वाली येते.
येते का अजून?
येणार नाही, येणार नाही,
चला थंडा पार्टी चालू झालेली आहे.
अरे बोट चालू तरी होऊन द्यायची होती तुम्ही सगळी.
ए नंतर मग मच्छी खातानाच हे होईल. पण मेन म्हणजे
काय
भेटली पाहिजे.
मेन म्हणजे तुझा यो पण चान्स गेला रे, गेला मच्छीचा.
का मी थंड पिते.
मग थंडा मच्छीचा
हा ते
मच्छीचा चान्स गेला ना रे.
चिप्स कोणला आणले? ती मलाच आणले दादानी.
चिप्स का तू?
दादा चिप्स कोणच्यासाठी आणले?
ये दोघींसाठी.
आई दादा
एक्साइटमेंट एक्साइटमेंट <laughs> एक्साइटमेंट वाढत चालली तो काय मच्छी पकडायची.
पकडाय मला बघायची म्हणून मी बोलली होती त्याच बोटीत थांबू.
हो मजा वाटली ना.
कशी पकड.
थर्टी फर्स्टला पण आपण ह्योच प्लॅन करू. तुझा काय नाही ना प्लॅन?
हा थर्टी फर्स्ट ला गोव्या.
काय उमेदा? गोवा खपला.
ओ ओ
ओ ओ मग आपण आपल्या बाजूला तलाई बघ <laughs>
<laughs> त्याच्यात एक बोट आता घेऊन जा तर त्याच्यात
घेऊन जाऊ त्याच्या. चला उरले सुरलेली पाहुणी पण आली आणि आता बोट चालू होईल आमची.
हा यायला दो, दोन अरे शूटला पण लेट, फिरायला पण लेट. काय जिंदगी आहे, सगळी लेट, आयुष्य
फिरायला पण लेट, सगळे करा लेट.
आम्ही पहिलं आम्ही
लेट.
ए पण हे बघ, यो असा बघून काश्मीर सारखी फिलिंग येते डायरेक्ट ना, भारी ना वाटत.
आम्ही
चला आता बघूया, जाले टाकतील आता पाण्यामध्ये. ही कुठली कुठ कुठला झाला यो?
हा भिस्सा.
भिसा काय?
हा सा आणि द आणि यो टुस्सा, यो टुस्सा.
आणि ह्यो ठुस्सा, भिसाचा झाला.
तुला मुगडाळ द्यावा बघ.
आणि यो कसला खाणा आहे? थंड्यासोबत खाणा,
हे थंड्यासोबत काकडी आहे, मूग डाळ आहे,
काकडी.
हा बघ
शेंगदाणे आहेत.
हो झाला बघ कसा पॅकिंग करून ठेवतात पद्धतशीर.
सगळ्यांना पावता येते ना, मी उरी टाकणार नाही. हा
माझी जिम्मेदारी आजाने घेतली.
तुम्ही काय भाऊ थंडा पिताव?
Cold drink, cold drink, थंड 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 वातावरणामध्ये थंड थंड पेय.
Cold drink. थंड थंड पेय.
अरे बाबा सुटलू.
सुटलो, बायकार आल्या तिकडे.
आता जाऊ दे तिकडे.
Bye bye.
Bye bye नाही, महाराज.
आता घरात वाजलो.
आता वाचलो. गणपती बाप्पा
मोरया. जय. उदो उदो. पक्की मच्छी भेटू दे पक्की. लाईव्ह काय पहिल्यांदा? चालवा चालवा. ओरीचा सोरीला.
झेंडा होरीचा सोरी लागो, होरीचा सोरीला.
झेंडा झाल्याला बांधिला गो.
झेंडा झाल्याला बांधिला.
झेंडा झाल्याला बांधिला गो, झेंडा झाल्याला बांधिला.
झालं पाण्यानं टाकी लागो, पाण्यानं टाकीला.
झाला
पाण्यान टाकीला गो, पाण्यान टाकीला.
गोया पाण्यानं तरला गो, गोया पाण्यानं तरला.
गोया पाण्यानं तरला गो, गोया पाण्यानं तरला.
मासा झाला अरक लागो, झाला अरक.
चाललंय भारी.
फिरव अजय, फिरव.
चला, दहा मिनिटं झाले, पंधरा मिनिटं झाले जवळजवळ. आणि आता जाल काढायला घेतलाय. बघू उदो उदो बघू कधी बोयटा भेटतात. सुरमई, पापलेट, जिताडी सगळीच काय सगळे अंडी पिल्ली बाहेर निघतील आता ना अजून.
बरोबर येतो तुम्ही थांब. दादा, मी सांगितलं तेव्हाच मावं या सध्या येऊ नको.
एक नंबर क्लायमेट झालेला आहे सध्या. आणि बघू आता किती मच्छी भेटते.
हे बघ राहुल, मांदेली.
मांदेली, मांदेली, मांदेली भेटली.
नाही, अजून काहीच नाही.
अजून काहीच नाही ना?
एकच भेटले, एकच.
एक मांदेला भेटला.
ही काय?
बोयटा, बोयटा.
वाट लावतो. दादा ये, दादा ये.
का रे, फेकला?
डिलीट मारला.
डिलीट मारला.
नायक आणि अजय दादा.
आली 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 आली. बोयटा काय?
बारीक बारीक मासे आलेले आहेत.
बारीक बारीक मासे आलेले आहेत. बोईस काय?
काही बी सोराचे नाही.
काही बी.
मोठा असो, सोराचं नाही.
थांब, थांब,
थांब भाऊ, गुतल.
भाऊ रेडी?
जाल्यान फसले मासोली.
हो भाऊ रेडी. आमच्या असे नवी मुंबईच्या बोटीमध्ये छोटीशी मज्जा. आमचे युट्यूबर आमचे दादा कायचे सर्वांचे व्हिडिओ साधताना
साधताना काढताना
वटवताना
आणि आमचे उमेश नाकवाल सुंदर अशी मेहनत करत आहेत.
नावी आहे.
भेटलेले आहे आम्हाला पोटा पाण्यापुरती मच्छी.
प्युअर प्युअर व्हेज आमचे
काठी
काटे आहे काही.
भाऊ मोठे मयूर दादा त्यांचा पण सहकार आमच्या बोटीमध्ये लाभलेला आहे.
दे दे बघू ते नंतर ते टाकता नाही कुठून
काय कलरफुल माकली
हा
माकली आलेली आहे
आलेली आहे माकली.
मित्रांनो, अशी माकली तुम्ही कुठेच बघितली नसाल.
जिंदगी.
कलरफुल माकली
ते दिवाळीच्या टायमाला कोणची दिवाळी वैशिष्ट्य झाली असेल त्यांनी सोडली असेल ती दिवाळी.
कोणीतरी सोडली असेल रागा रागात, ते आली आमच्या जाळ्यात. हो, आणि मच्छी भेटली बऱ्यापैकी. आजची सोय झाली आमची ताजी ताजी मच्छी खायला.
सुरुवात झालेली आहे. हे उमेश सांग ना मला, मी रेडी आहो.
मला काय माहित.
बघ तुला मिस कॉल बी दिलता मी.
हे
काय केंड
बफर फिश,
हा तोच एक एक एंड बोलतात ना, आमच्या घराचे एंड बोलतात याला.
चेंड बोलतान.
बफर फिश
हो भारी आहे, भारी आहे.
याला जसं तुम्ही हात लावाल ना
हा
हो
तसं तो
फुगल बलून सारखा,
हा
फुगत. हा हे बघा
बलून सारखा बलून
बघू बघू.
ये
हो फुगला.
हो रे फुगला.
साईडची घे ना तू दादा, ये साईडची घे.
न- आणि चावला ना सर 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 आणि चावला ना
सोड सोड.
चावला तर काय होतंय?
डायरेक्ट डबका उपटते ह्यो.
डायरेक्ट चार दिवस आर्मी.
<laughs> नाही
मग
नाही, मासाचा डबका उपटते ह्यो चावला तर.
भाऊ नीट
हे झालं
भाऊ त्याला फुगव ना, फुगव म्हणजे
हो
नाही तो
आला
रे, आवाज बघ कसा
सुटतोय
ए बाबा, दे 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 पत्ते दिस, पत्ते दिस दिस.
येतोय. क्रुक क्रुक.
अजय काढ दो
कुठं फुगलाय?
हो का?
फुगल बा आता.
हो रे,
तो
झालं ना अडकते तो चावला भाऊ
ए हो रे,
तो बॉल सारखा फुगल.
दात बाहेर कसला फुगला,
हा बघ,
दात बघ, दात बघ.
फुगला बफर फिश.
त्याला काटे पण आहेत बघा. आणि आपण ह्या याला सोडणार आहोत पाण्यामध्ये,
का
ए दादा सोड
खात नाही
कारण आपण हा मासा खात नाही.
सोड सोड पटकन सोड.
खात नाही? ठेवा आम्हाला फिश टँक मध्ये ठेवाला.
नाही जग, तो जगणार नाही, आपण याला
नाही राहू शकत.
दादा
आता आता
सोडत आहोत.
ये, दादा दादा ये जे.
नॉर्मल
सगळं कसं बी बी लागलं मासं करायला. या फेकलास.
कोलबी आहे, कोलबी आहे बघ.
मित्रांनो, जसा बायकांचे डोकान उभं असतात तसा माशांचे डोकान उभं आहेत.
त्या माशाच्या डोक्यात उभा
दाखव दाखवा दाखवा. ही बघ कशी चिकटलंय रक्त, आखा पितोय माशांचा, जसा बायका नवऱ्यांचा रक्त पितान.
लय भारी आवाज काय जात असेल
हे बघा निघता निघत नाही ती बघा, म्हणजे कती असेल ती.
निघ नाही हो.
चेंडू आलता ना परत
वडा मासा.
याचा काटा याचा काटा लागला ना का
हा
तर माणूस खडा
माणूस खडा डायरेक्ट.
नक्की खरी माहिती देतो ना?
सरळ
हा डायरेक्ट
ए
डॉक्टर कडे जायला
हा
ए थांब,
लागतं. याचा
डायरेक्ट.
हे जोड पाले बघ,
हा
याचा बोलतात विषारी काटा आहे,
हे जोड पाले बघ.
जुडवा जुडवा
जोडपा आलं काय?
हा
याला बोलतात विषारी काटा, याला विषारी काटा असतं.
विषारी काय?
हे ना, हे.
इखारी
कुठं आलाय जोडपा?
ए अरे पाण्यामध्ये पण हे बघ,
हे काढ बरा मी ना.
हो बाबा बाबा,
एक नंबर उमेश दादा.
ये दोघ जण काहीतरी गार्डन मध्ये गेलते फिरायला.
गार्डन मध्ये गेलत ते, रस्ता चुकलं <laughs> ना आलं इकडं.
हा मेन मेन
दे दे
रावस मासा भेटलेला एकदम छोटा, तो मीच मीच निचकीन त्याला.
आणि हा चिवणा,
आणि चिवणा आलेला आहे.
चिवणी पण आयला बरेच मासं भेटलं.
कोळबी,
आपल्याला वेगळ्या वेगळ्या पद्धतीची लेफ्टी आहे का ती?
हो रे, चिवणा आहे.
ही कोळबी, ही कोळबी लाल.
कोळंबी, बारीक बारीक मास सगळं प्रकारचं बघायला भेटलं ना आज.
सोलट सोलट.
आणि आपला लास्ट आता झेंडा आलेला आहे.
हो आला, एंड आला आपला.
अच्छा ते कोलबी का
Fishing is end of
आणि हा शेवटला आलेला आहे.
आता जागेवरच बनवू आणि खाऊ ताजे ताजे.
the गोळी.
त्याला झेंडा नाही बोलतात, नेमा बोलतात, नेमा नेमा.
ही एक कोलबी आहे बघ.
ती वेगळी कोळंबी ना.
कुठं आहेस तुम्हाला सांग पहिला.
झाली तयारी, तिकडं पेस्ट करायला घेतले, आला लसूण पेस्ट, इकडं मा मच्छी साफ करतात आणि इकडं आता उमेदा गॅस लावतो,
हे कसं आहे?
आग लावायचं काम करतो.
आग लावायचं काम करतो. चालता फिरता स्टो खालनं चालू नव्हता गेला.
चालता फिरता.
चला आज संडे आहे तर संडे स्पेशल आज आम्ही बोटीमध्ये पार्टी करणार आहोत.
येस
तर ए सू बोलतोय हे बघा.
ये काय रे,
काय र
दे मटणाचा टोप दे पहिला. योग्य तुझा
कोणता?
हो भाऊजी, यांच्या बायका आहे बसल्या मस्त पैकी ना, मच्छी आम्हाला साफ करतात.
हो <laughs> उपासवाल्या सगळ्या एकत्र बसल्या काय. भरपूर वारा चाललाय.
चिकनचा पातेला घे पहिला, चिकन
ते स्टोचा
हो ना, हवा एवढी.
कापून बिपून गरम कर, स्टार्टरला चिकन रेडी आहे.
स्टोची जागा शिफ्ट. चला याच्या आड घेतलेला आहे स्टो आणि मी मस्त बसलेलो आहे वरती व्हिडिओ काढायला.
काय म्हणतो? हा मग पहिला चिकन घेते मग.
काय ग, काय खोकत?
ठसका गेला.
खारा वारा खारा वारा.
मग तो आहे कुठं? मग जरा तापवतोय.
खारा बोट अशी
यान मटन आहे.
चला आ हा मग ते हललच.
अशी हलते, अशी अशी हलते बोट.
चला आता आणलाय मटण.
चला इथे काय आलं, काय आहे?
तो ऊ खारीची ऊ खारीची ऊ होती.
अरे तो मसा उलट पावीशी लई भारी लागत तो.
चला इथे ग्रेव्हीची मच्छी बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. मग फ्राय कधी?
कार्यक्रम म्हणजे का सटीच आहे.
फ्राय मच्छी कधी?
ती उकड आहे, ती उकड आहे, मच्छीची उकड हल्दी बनतली.
ही फ्राय वाली ना
हम्म
उकड.
मी कड रांगोळी द्या, रांगोळी.
आई चिंबोरी टाकली त्याच्यात.
एकदा एकदा
ही उकड, यावेळी याला उकड बोलतात, आम्ही रस्सा बोलतो. त्याला उकाला आलाय मस्तपैकी. आणि इथे मच्छी मॅरिनेट करायला घेतले.
हा बस.
वहिनी काय काय टाकलं त्याच्यात?
हळद आणि मसाला,
मीठ टाकला, हळद, मसाला, लसूण लसूण बस बस बस, जास्त नको, बस जास्त नको.
कन्नस टाका मस्त
चेच लसूण पाहिजे होता थोडा.
चला मिक्स करून घ्या. लिंबू टाकलाय का?
ए लिंबू का बेक.
Catch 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 पडला. चला मस्त मच्छी मॅरिनेट, ताजी ताजी खायला भारी लागते नाही ताजी ताजी दादा?
हो.
का रे दलिद्र, फोन नाही उचलीस?
एक रात्री यायला संध्याकाळी
कॉल चालू असेल तर काय माझा फोन नाही उचलत काय?
चिंबोरी हाय याच्यात पण एक.
हा एक
हा.
नरम चिंबोरी आहे, नरम नरम चिंबोरी,
नरम चिंबोरी.
हो.
त्याला आम्ही लोदू बोलतो.
काय बोलता?
लोदू म्हणजे
लोदू, हा
बेकार आहे बेकार.
हा नरम नरम ते कवच टाकले.
नरम.
डायरेक्ट तोडतात.
मस्त मॅरिनेट करून ही पण मच्छी आता रेडी होईल आणि ही आता फ्राय करताना दाखवते.
कवरीच होती ती. मटणाच
तुला माकोल दाखवू? माकोल माकोल बघायचं आहे काय?
दोन बोटी जॉईन केल्यात.
बनवलेला पूर्ण रात्री रात्री इधर समुद्र के बीच
काय हो?
ए भाऊ हात कर.
<laughs>
ए माकोल.
मस्त उकडीवाला उकडीवाली मच्छी झाली आणि लागलोय फ्राय मच्छीच्या तयारीला.
तो नको ते म्हणजे. हे अजून एक चम्मच असेल ना ते द्या.
ये
येस, किती मस्त समुद्राच्या मध्ये
समुद्राच्या मधोमध
आणि अशी मच्छी फ्राय, गरम गरम मच्छी खाणार तुम्ही.
पहिल्यांदाच ना. <laughs>
<laughs> बघणार आम्ही.
ही भारी लागेल हो, ही भारी लागेल.
Fry fry.
Fry फ्राय.
आणि इकडं खायची सुरुवात केली सगळे.
नाही नाही नाही,
तिकडं मटण शिजत एक साईडला.
खावरी मंडळी, उपास बिपासा पकडा.
हो आज श्रावण, उद्या रावण.
आमचा उपास बाबा.
ए ये आहे ना वहिनी?
येस, मस्तपैकी पलटी केलेले आहेत आणि करपलेले आहेत थोडे थोडे. <laughs> हा लागलेले. काय हो, काय घेतलंय बघू दाखवा.
हा हा
उकड, उकडीचा रस्सा कसा लागतो?
हा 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 हा
वाईट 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 नाही, येलो येलो
भारी लागत.
वा, क्या बात है.
लागतं काय असेल तर.
क्या बात आहे.
वा,
मीठ बीठ बरोबर आहे ना?
पद्धतशीर.
बघा उकडीमध्ये चिंबोरी पण टाकलेली होती. उलटी करा हो. पलटी करा.
वा, क्या बात है.
क्या बात आहे.
नाही, रसा भारी लागतं.
चित्री वांडी चिंबोरी. <laughs> चांगलं लागतं, भारी लागतं. Yummy yummy.
गरम गरम.
ए मटन होणार, मटन होणार.
ताजा ताजा खायला मजा. मस्त मच्छी फ्राय होते, भारी दिसते भारी.
वा, झाली झाली झाली.
इथे मच्छी फ्राय होते आणि इथे गरम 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 मच्छीचा आस्वाद घेताना Pankaj Thakur.
इथं गरम गरम तेच होते बोई.
<laughs> ह्यो कोणता मासा आहे? बोईस मासा का? हा ना, ते बघ दिसतेच बघा कसं एकदम रसाल. हा, फ्रेश मच्छी खायला मजा वेगळीच ना ती.
कोकंबी.
याला याला कोकम, याला चीज.
याला चीज, उकरीला चीज.
काय?
आपण उपवास संपल्यावर परत एकदा प्लॅन करू.
हो नक्कीच.
उमेशदा.
पण हे काय घेतलंस?
बोईस.
अ, रावसोली कुठे?
हे तर आमच्या बी बायका आणू.
रावस, रावस, छोटी.
रावसोली मिनी घेतली, मिनी घेतली.
तीच आहे ना?
नाही, मिनी घेतली.
ए, पंकज दादा. ए पंकज दादा, असा प्लॅन करा ना का आमच्या सगळ्यांच्या मग आपण फॅमिली आपण एकत्र.
हा, नक्की नक्की.
हो हो, नेक्स्ट टाइम आता उपवास संपतील तेव्हा तोच प्लॅन करू.
बायको मला फाशी दे जरा.
एवढी एवढी रावस भेटलेली, ती मी पिशवीन टाकली. पाच सहा उद्याच्या पाच सहा बोईट आणि रावस उद्याची सोय केली दोन दिवसाची.
मला बोलते उद्या चला.
पलटी मार.
ए वाट.
चला चला, इथे मच्छींचं वाट चालू आहेत.
यो म्हणा मोठा हा?
तुमच्या सगळ्यात मोठा मी पहिला माझा मान.
पाव- पाहुणा आहे ना? नाही, मी पाहुणा आहे ना.
पाहुणे आणि मेवणे.
यो, यो म्हणा.
ए, पाहुण्याला पहिला दवणं द्यावायला लागेल. हा.
वाट करायला बसले.
भाऊजा थांबा थांबा.
भाऊजा गाई किती आहे? हो, तुमचंच नाव आहे त्याच्यावर. थांबा, गाई नका करू.
ते बघा, आज मेहनत केली आम्ही आणि एक दोन तीन चार पाच जिताड्या भेटल्यात आणि
चिंबोड्या.
चिंबोऱ्या.
या चिंबोऱ्या.
टाकाल नका नका ठेवा, बघले आम्ही, ठेवा. काहीच नाही भेटत.
तर आता पंकज भाऊजींना बोल.
नाही, घेणार नाही. रागात उडी टाकीन मी. रागात उडी टाकीन मी. जमणार नाही. मंगेशी आम्हाला दिली ती बोयटा, आता कसं भेटलं?
चल तर मान ठेवून त्यांना बोयटा दिलेली आहे.
बोयटाचा मान दिला.
पहिला मान अं, प्रथम पारितोषिक हा, जिताडी एक.
उत्कृष्ट उत्कृष्ट झाला टाके.
झाला टाकी हा.
त्याला पाणी बी सांग. हा.
Man of the series.
Man of the series त्यांना भेटलंय.
ओ. इथे दाखव, इथे दाखव दादा, इथे दाखव. येस, कसली मोठी.
ए, ह्या मी स्वतः चिखलात जाऊन पकडलेला आहे.
चिखलात जाऊन पकडलेले आहे.
चला, वाटा झालेला आहे.
पंकजचा वाटा झालेला आहे.
आता बोललास ना अजून कधी बोलला?
आता आता टास उरवा.
नाही नाही, ह्यो बोयटा आमच्या गुड्डीचा आहे, ह्यो बोयटा गुड्डीचा आहे, तिला बुजाचं.
ना, तुम्ही काय घेतलं? चिंबोऱ्या.
आता टास उरवा.
इथे डेंजर वाट चालले.
बस बस.
कंची पाहिजे यांची बघ.
अरे टाक तू कंची, टाक तू. हा.
दिलीप भाऊची पण त्याच्यातच टाका.
हा?
दिलीप भाऊची पण त्याच्यात.
दीड एक हजारची मच्छी होईल काही?
ही तुझी ठीक आहे.
अरे उमेदा, दीड एक हजारची मच्छी होईल
हा?
ना, अजून कोणची?
राहुल भाई, ही तुझी. ही तुला.
तुम्हाला चिंबोरी नाही का?
ए, म्हणा चिंबोरी, म्हणा चिंबोरी.
त्यांच्यात एक चिंबोरी टाका याच्यातनं.
आणि दिलीप दादाला काय तिथं?
दोन आहेत ना रे.
डांगे देईन.
काय वेळ आली वाट करायची.
घे अरे तुला आल्याबद्दल धन्यवाद.
आल्याबद्दल धन्यवाद.
माझा कान खाशील. ये लवकर, घे लवकर ये.
येस.
आपले होडीचे मालक प्रतीक कोहली.
यांना तुम्हाला फक्त आभार भेटतील बस, बाकी काही नाही भेटणार. हा.
अशीच आम्हाला रोज होडीत न्या.
तर कसं वाटलं आजचा नियोजन संडे?
सुंदर.
भारी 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 वाटला.
फुल झालेला आहे आमचा आज.
आता चला, मटणाशी जेवायची वेळ आलेली आहे. चला.
चला. आई माझी कोणाला पावली, पावली कोली लोकाय.
आगरी या लोकांना पावली कोली या लोकांना.
तिकडे बघ ना.
आगरी या लोकांना.
हा, सगळी जेवायला बसले. दादा बसा, तुम्ही उभे उभे जेवता.
उभे उभे.
आसन आसन आहे तो जेवणाचं आसन, व्यायामानसन.
हो, जेवत नाही.
जेवलो जेवलो, आता घरी जाऊन मच्छी फ्राय करायची आहे ताजी ताजी.
त्याच्याने जेवण उपास सोडायचा.
लव बर्ड्स बघा, जोड्याशी बसले ना जेवायला. आहा. तुझं टोकावर गेल्यात.
मोदकासारखं असलं.
चला, इथे आमचं व्हेज, इथे आमचं व्हेज. तुम्ही का नाही जेवत वहिनी?
ड्रायव्हर
घरी जाऊन जेवणार.
त्यांचा उपवास आहे. तिकडे तू पण व्हेजच खाते.
मी पण व्हेजच खाते. ही काय जेवा, कंपनी द्या.
आता व्हेज घरी जाऊन.
पनीर मी खात नाही म्हणून मी खाऊ शकत नाही.
अच्छा, ओके.
त्यांचा मार्गशीर्ष.
माझा
वास द्यावा, वास चालले.
मी त्याला सांगतो.
चला जेवा.
खावाला तू नको खाऊ काय?
माझा पण माग शिष्य किती माहिती का, सात वर्ष केलं मी, हेच वर्ष फर्स्ट केलं नाही मी.
आता आम्ही आहो म्हणून या वर्षी, नाही तर मागच्या वर्षी पण असं कोणलं तर चांगलं असेल.
मी नाही बोलत.
आम्ही समुद्राच्या मध्ये पाण्यात.
भर समुद्राच्या.
हा.
मधोमध.
समुद्राच्या मधोमध हा?
भोजन नाही, समुद्र भोजन.
नाही नाही नाही, तू लय लांब किनारा आहे बघ.
मधोमध आम्ही जेवायला बसलोय. पाण्यात बसून भोजनाचा आस्वाद घेतोय आम्ही.
बोला जावई, बोला.
बोला बोला.
बोला.
नाही.
शांत.
शांत.
ओम नम शिवाय.
खुश आहे आज.